नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. loksabha निवडणुकीचा महाराष्ट्रामध्ये हा पाचवा टप्पा आणि या पाचव्या टप्प्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत, तर ज्या एरियामधून जे उभा आहेत त्याविषयी आणि जेणेकरून हा पाचवा टप्पा 20 मे रोजी हे जे उमेदवार आहेत या उमेदवाराचं जे आहे ते आपण पाहू. मतदारसंघ 20 दिंडोरी मतदारसंघामध्ये ठोमसे मालते राहुल, निशाणी गॅस सिलेंडर. 21 नाशिक जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत करण पंढरीनाथ गायकर, गॅस सिलेंडर. 22 पालघर जिल्हा विजया राजकुमार म्हात्रे यांची निशाणी गॅस सिलेंडर. त्यानंतर 24 कल्याण मोहम्मद शहाबुद्दीन शेख सुलेमानी ठाकूर, गॅस सिलेंडर. त्यानंतर 26 मुंबई उत्तर ॲडव्होकेट सोनल दिवाकर गोंडाने, गॅस सिलेंडर. त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम परमेश्वर अशोक रणशूर, गॅस सिलेंडर. त्यानंतर 28 मुंबई उत्तर पूर्व दौलत कादर खान, एअर कंडिशनर निशाणी. 29 मुंबई उत्तर मध्य संतोष गणपत आंबुलगे, गॅस सिलेंडर. 30 मुंबई दक्षिणमध्ये अबुल हसन अली हसन खान, गॅस सिलेंडर. त्यानंतर 31 मुंबई दक्षिण अफजल एस दाऊदानी, गॅस सिलेंडर. हे वंचित बहुजन आघाडीचे हे उमेदवार आहेत, जेणेकरून या उमेदवारांना 20 मे रोजी निवडून द्यायचे आहेत आणि जेणेकरून वंचित बहुजन आघाडी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या विचारसरणीचे हे उमेदवार आहेत, जेणेकरून लोककल्याणकारी राज्यामध्ये यांची लौकिकता आणि चांगलं काम करण्याचं प्रतिष्ठाही यांच्यामध्ये आहे. जेणेकरून महाराष्ट्रामध्ये जर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जर ज्याप्रमाणे जास्त निवडून दिले तर खरोखरच संसदेमध्ये काहीतरी बदल दिसून येईल. त्याच्यामुळं वोटिंग करते वेळेस खरोखर उमेदवारांनी ही जागृतीची भावना समजून घ्यावे आणि चांगल्या प्रकारे आपल्या उमेदवारांना निवडून द्यावे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.